संदीप भाऊ साळवे यांच्या नेतृत्वाखाली एकता युवा मंच आयोजित मोफत आरोग्य शिबिराचं युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामस्थांच्या तर्फे जिल्हा बँक नूतन संचालक अक्षयदादांचा विशेष नागरिक सत्कार. भिंगारजवळील नागरदेवळे, वडारवाडी आणि बाराबाभळी या परिसरात नागरिकांसाठी एक आरोग्य शिबिर घेण्यात आलं. संस्थापक संदीप भाऊ साळवे यांच्या एकता युवा मंचच्या वतीने भव्य मोफत होमिओपॅथी सर्व रोग निदान व उपचार शिबिराचं आयोजन बाराबाभळी गावात करण्यात आलं होतं. स्वर्गीय माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित या शिबिराला तीनही गावातील आणि पंचक्रोशीतील शेकडो नागरिकांचा आणि रुग्णांचा प्रतिसाद लाभला. दिवंगत आमदार कर्डिले यांच्या प्रतिमेला अभिवादन करत राजकारणाचा वारसा पुढे नेण्याच्या उद्देशानं या शिबिराचं उद्घाटन त्यांचे सुपुत्र युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांनी केलं. उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून राम पानमळकर, संदीप दादा कर्डिले, महेशभाऊ जोडगे, राहुल शेठ पानसरे, रवी शेठ कर्डिले, मच्छिंद्र मस्के, महादेव ठोकळे, अविनाश मस्के, प्रीतम डोकडे, बबलू धोत्रे, मयूर पाखरे, अजय गारदे, मयूर सोनवणे, बंटी धीवर, गुंजाळ वागसकर, माने, शिर्के, कवडे, साळवे, बांगर, धुमणे, भंडारी, पांढरपोटे, तांगळ, बुलाखे, ठोके, पाटोळे तसंच बाराबाभळी गावातील ग्रामस्थ आणि एकता युवा मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष प्रसंगी युवा नेते अक्षय शिवाजीराव कर्डिले यांची स्वर्गीय आमदार कर्डिले यांच्या जागेवर अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक रिक्तपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानिमित्त त्यांचा नागरदेवळे, बाराबाभळी आणि वडारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं वृद्ध विशेष सत्कार करण्यात आला.
एकता युवा मंचाच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. ही कामाला सुरुवात करत असताना आम्हाला अनेक अडचणी आल्या, त्या अडचणीला तोंड द्यावं लागलं. पण आता एकता युवा मंचाच्या पाठीमागं जर आम्हाला खंबीर साथ म्हणजे असं कोणाचा पाहिजे होता तर तो आम्हाला आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा आम्हाला भरपूर असा साथ मिळाला. आज साहेबांच्या माध्यमातून आलमगीरमध्ये, नागरदेवळ्यामध्ये, मिलिंद कॉलनी असन, अशा आमच्या बॉर्डरवाडी असन, बाराबाभळी असन, शहापूर असन, अशा प्रत्येक भागामध्ये साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाला आम्हाला यश आले.
या शिबिरात होमिओपॅथी कॉलेज ऑफ अहमदनगरच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमनं सर्वसाधारण आजारांपासून जुनाट दीर्घकालीन व्याधींपर्यंत शेकडो रुग्णांची रविवारी दिवसभर तपासणी केली.
डॉक्टर आणि तज्ज्ञांनी रुग्णांची मोफत तपासणी, मोफत औषधोपचार तसंच मोफत सल्ला दिला. तसंच रुग्णांना आगामी तपासण्या आणि शस्त्रक्रिया आणि उपचार अल्पदरात करण्याबाबत योग्य मार्गदर्शन केलं. यावेळी मेंदू, हाडे, सांधेदुखी, पचनसंस्था, श्वसनाचे विकार, सायनस, मायग्रेन, थायरॉइड, मधुमेह, रक्तदाब, मूत्रपिंड विकार, स्त्रीरोग विकार आदी आजारांवर रुग्णांनी मार्गदर्शन घेतलं. दिवसभर चाललेल्या या उपक्रमात शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. या उपक्रमाचं आयोजक एकता युवा मंचचे संस्थापक पैलवान संदीप भाऊ साळवे यांच्या नेतृत्वाचं उपस्थितांनी कौतुक केलं. नागरदेवळे, वडारवाडी आणि बाराबाभळी गावच्या विकासासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्यांच्यासोबत कार्यरत मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांची मेहनत यशस्वीपणे दिसून आली.
आज तुम्हाला सांगतो, मिलिंद कॉलनीमध्ये एकता युवा मंचच्या माध्यमातून एवढी मोठी तालीम आज हे मुलांना व्यसनापासून दूर करण्यासाठी, त्यांना त्यांचं शरीर बळकट बनवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कर्डिले साहेबांना मागणी केली की आम्हाला साहेब या ठिकाणी तालीम पाहिजे. साहेबांनी 2 दिवसाच्या 8 दिवसाच्या आतमध्ये आम्हाला तो ठराव मंजूर करून साहेबांनी मिलिंद कॉलनीमध्ये तालीम उभा केली. त्या ठिकाणी सभामंडप केलं. आज तुम्हाला सांगतो, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक जर असेल तर आमच्या आलमगीर भाग, आलमगीर भागामध्ये अनेक मुस्लिम समाजाचे लोक राहतात, हिंदू समाजाचे लोक राहतात, पण कधी आपापल्यामध्ये मतभेद भेदभाव पाळत नाहीत. वरती वरती वरच्या लेवलला किती जरी राजकारण चालू असलं, काही जरी चालू असलं, परंतु आलमगीर भागामध्ये, वडारवाडी भागामध्ये, बाराबाभळी भागामध्ये, या भागामध्ये कधीसुद्धा आपल्याला जातीवादी दंगल, जातीवादी काही विचार असे काही दिसलेले नाही. आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आलमगीर या ठिकाणी 24 गुंठ्याच्या ओपन स्पेसमध्ये, 24 गुंठ्याच्या ओपन स्पेसमध्ये बुद्धविहार आणि गार्डन हे दोन्ही समाजाला मिळून दोन्ही समाज कसे एकत्रित राहतील हे साहेबांनी याचा विचार केला आणि साहेबांनी त्या ठिकाणी मोठं असं बुद्धविहार आणि सभामंडप देण्याचं काम कर्डिले साहेबांनी केलं.
उद्घाटन प्रसंगी बोलताना अक्षयदादा कर्डिले यांनी आपल्या भाषणात सांगितलं की स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे संदीप भाऊ साळवे यांच्यावर पुत्रवत प्रेम होते. त्यांच्या राजकीय कार्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन आणि आधार त्यांनी दिला. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत अहिल्यानगर तालुका पंचायत समितीसाठी नागरदेवळे गणातून संदीप भाऊ साळवे हे तयारी करतायत. या गणात काम करणारे आपले समर्थक, मतदार आणि कार्यकर्ते साळवे यांच्या पाठीमागे सर्वतोपरी ताकद उभी करतील, कारण साळवे हे या गणात नेहमीच कर्डिले साहेबांचं काम प्रभावीपणे करत आले आणि कर्डिले साहेबांचा त्यांना सदैव आशीर्वाद लाभत आलाय. त्यामुळं येत्या कालखंडात ते निश्चित आपल्या राजकीय वाटचालीत यशस्वी होतील. पक्षानं जर त्यांना संधी दिली तर ते पक्षाची ताकद आपल्या निवडणुकीतील विजयानं वाढवतील असा विश्वास अक्षयदादा यांनी साळवे यांना आपल्या मनोगतामधून दिला. शिबिरातील यश पाहता एकता युवा मंचकडून अशाच आणखी सेवा उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी.
एकता युवा मंच या युवा मंचाचं आपण जर कार्य पाहिलं तर सर्व सामाजिक घटकांना असेल ते बरोबर घेऊन त्या ठिकाणी समाजोपयोगी कामं करत असतात. मग त्यामध्ये सर्व रोगनिदान शिबिर त्या ठिकाणी ते आयोजित करत असतात प्रत्येक वर्षी. त्याचप्रमाणे गोरगरिबांची सेवा त्या ठिकाणी ते करत असतात. त्याचप्रमाणे युवकांसाठी कुस्तीचे आखाडा हगामा त्या ठिकाणी ते भरवत असतात. व आपण जर पाहिलं तर नागरदेवळे असतील व नागरदेवळातील आजूबाजूचे गाव आहे, या परिसरामध्ये प्रत्येक युवकाला निर्व्यसनी करण्यामध्ये यांचा मोठा हातभार आहे. व हे समाजोपयोगी काम करत असताना हे सर्व जर युवक असतील हे एक समाजाला.
आज एकता युवा मंचाच्या माध्यमातून आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या स्मरणार्थ एकता युवा मंचाने हा जो होमिओपॅथिक शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे, या शिबिराला अत्यंत चांगल्या पद्धतीने या 12 गावांनी अतिशय चांगला असा प्रतिसाद दिलाय. बरेचसे महिला मंडळ असेल, या ठिकाणचे वृद्ध मंडळी असतील, यांचं चेकअपचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि इथून पुढे आम्ही असेच कार्यक्रम घेऊ. आज तुम्हाला सांगतो, आलमगीर भागामध्ये आम्हाला एक कार्यक्रम मोठा घ्यायचा आहे, वडारवाडी भागामध्ये एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, नागरदेवळे भागामध्ये घ्यायचं आहे. परंतु हे सगळे कार्यक्रम घेत असताना राजकारण बाजूला आणि समाजकारण बाजूला ह्या पद्धतीने आम्हाला काम करायचंय. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. बोलता बोलता जर काही चूक झाली असेल, कोणाचं मन दुखलं असेल तर मी मनपूर्वक त्याची माफी मागतो.